मराठा समाजापाठोपाठ आता धनगर समाज देखील आरक्षणासाठी आक्रमक झालाय. याच अनुषंगानं आज बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर धनगर समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये धनगर समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. या मोर्चाच्या आधी धनगर समाजाकडून निदर्शनं करण्यात आली आहेत.
न गेल्या गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाज आपल्या एस टीचा आरक्षणाची मागणी करत गेलेला आहे, परंतु या सरकारने आम्हाला आमचा विश्वासघात केलेला आहे. मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, फडणवीस उपमुख्यमंत्री असतील, अजित पवार असतील, यांनी आमच्या धनगर समाज बांधवाचा विश्वासघात केलेला आहे. कारण धनगर समाजाचा प्रश्न हा गेल्या अनेक वर्षापासून भिजत घोंगडा आहे आणि धनगर समाज बांधवाच्या वतीने अनेकदा तीव्र आंदोलन केले गेले आहेत आणि म्हणून आज धनगर समाज बांधवाच्या वतीने आज पिवळं वादळ जे निर्माण होणार आहे, हे पिवळं वादळ नक्कीच मुंबईच्या दिशेने या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर आम्ही सगळेजण आंदोलन करणार आहोत. आणि याचे जबाबदार जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर निश्चितपणे यापेक्षाही तीव्र आंदोलन त्यांच्या घरासमोर आम्ही धनगर समाज बांधवाच्या वतीने करणार आहोत. यांनी आमच्या धनगर आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडावा, निकाली काढावा आणि आरक्षणाची अंमलबजावणी करावी, नाही तर ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्रभर करू आणि हे पिवळं वादळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उप